हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नागच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर पहिल्यांदा आज मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आज तुमच्याशी गुड मॉर्निंगसुद्धा म्हणायला वेळ नव्हता माझ्यापाशी, का तर आज खूप कामं करायची होती. आणि महत्त्वाचं म्हणजे अर्धा स्वयंपाक केला, अर्धा स्वयंपाक मी देवपूजा झाल्यानंतर केला होता. पहिल्यांदा परीचा डबा उरकून घेतला. परीला डबा, मग तिचा डबा वगैरे आवरला, वेण्या घालून झाल्या, तिला पहिल्यांदा नेऊन शाळेत सोडायचं होतं, तिचं काम करून घेतलं आणि त्यानंतरने आल्यानंतर राहिलेल्या चपात्या लाटल्या आणि देवपूजा केली. तर देवपूजा करून झाली आणि एक देवपूजा झाली की असं वाटतं आपल्या दिवसाची सुरुवात झाल्यासारखी. पण आज उलटं झालं, आज पहिल्यांदा स्वयंपाक केला आणि मग देवपूजा केली मी. आणि कधी कधी होऊन जातं असं आणि करायलाही लागतं. वेळेनुसार म्हणतात ना थोडेसे आपल्यात बदल होतात. आणि मला सांगायचं म्हणजे बरेच लोकांना असं वाटतं की घरातल्या बायकांना काय काम असतं, तर घरातल्या बायकांना भरपूर असे काम असतात दिवसभर. आपल्याला फक्त वाटतं की घरात बसून काय काम असतं, तर भरपूर काम असेल. तर मी आज तुमच्याशी थोडंफार काम शेअर करणार आहे. आणि आजची माझी देवपूजा पण कशी झाली नक्की सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर स्वामींचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्या. खूप सुंदर अशी पूजा झाली होती आणि आज भरपूर फुलं होती. तर म्हटलं चला आज फुलं होती, तर जेवढी मला मिळाली होती तेवढी मी भरपूर अशी फुलं देवाला आज वाहिली होती. आणि फुलं असली की मला देवपूजा करायला खरंच खूपच छान वाटतं आणि स्वामीही सुंदर दिसतात. तर आणि रांगोळी एकदम छोटी मोठी काढली होती. तर राहिलेल्या चपात्या वगैरे सगळं झालं होतं आणि आज फक्त चपाती आणि भाजीच बनवली होती. आज भात वगैरे काहीच नव्हतं बनवलं, त्यामुळे स्वयंपाक पण लवकर आवरला. तर म्हटलं चला आता मशीन लावून घ्यायची आणि ब्लाऊज कटिंगसाठी बसले होते. तर माझं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी फक्त घरातलीच कामं नाही तर बरीचशी कामं मला म्हणजे हे कामं करत करत ब्लाऊजची पण कामं करावं लागतात. तर ह्या गुरुवारी मला म्हणजे आता कालच गुरुवार होता, तर गुरुवारी मला काही ब्लाऊज कटिंग करायला वेळच मिळाला नाही, थोडेसे बाहेर गेले होते. त्यामुळे आता चला राहिलेलं म्हटलं कामं उरकून घ्यायचे, तर मशीन लावून घेतली आणि मग म्हटलं चला आता स्वयंपाकाचं जे झालं होतं ते आवरावरी करून घ्यावं. आणि आज चपाती भाजी होती त्याच्यामुळे जास्तही स्वयंपाकाचं भांडीही नव्हती जास्त पडलेली, तर भांडीही लगेच क्लीन करून घेतली. म्हणजे कसं होतं की मशीनवर एकदा बसलं की तिथून उठून परत यायचं आणि भांडी घासायचं म्हटलं की कंटाळा येऊन जातो. तर असं आपण आपलं नियोजन करून ठेवायचं कामाचं, म्हणजे कसं होतं आपलाही वेळ वाच वाचतो आणि आपल्याला थकवा आल्यासारखं वाटत नाही. ब्लाऊज शिवून उठलं की डायरेक्ट स्वयंपाकाला संध्याकाळी लागायला होतं. तर घरामध्ये अशी रुटीन असतं बघा, सगळ्याच ताईंचं असंच माझ्यासारखंच रुटीन असणार आहे. आणि ज्या ताई जॉब करतात बाहेर जाऊन त्यांचंही असंच रुटीन असणार आहे. का तर कसं होतं घरात कितीही जॉबला गेला आपण तरी घरी आल्यानंतर ही भांडी कपडे वगैरे हे कामं तर सगळ्या ताईंना करावं लागतात. तर बऱ्याच जणांना असं वाटतं घरातल्या ताईला काही काम नसतं, पण बाहेरून जॉब करून आलं की मेन मेन काम करतो आणि बरेच बाई ताई अशा म्हणजे मेन कामं करतात आणि राहून देतात. पण घरीच असलं ना की डबलीनी काम आणि सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यायला लागतं. धान्य वगैरे कसं आहे ते स्वच्छ करून ठेवायला लागतं. बरीच बारीक कामं असतात पण ती दिसून येत नाहीत असं होतं. आणि छोटी मोठी कामं कधीच कधीच कोणाच्या लक्षात येत नाही, अशी काम असतात. तर मी आता स्वयंपाकाची आवरावर करते बघा, चपात्या झाल्या तेवढ्या डब्यामध्ये भरून ठेवल्या आणि म्हणलं आता वाटा क्लीन करून घ्यायचा होता. आणि बुधवारीच मी पूर्ण गॅस वाटा घासून घेत असते, का तर कसं होतं गुरुवारी स्वामींसाठी नैवेद्य काही ना काही करत असते, पण त्यासाठी मी काय करते पहिल्यांदा बुधवारच्या दिवशी पूर्ण गॅस शेगडी घासून स्वच्छ धुवून वगैरे ठेवत असते. त्याच्यामुळं आठवड्यातून आपण ठरवून घ्यायचं आपल्याला कुठल्या दिवशी आपली गॅस शेगडी पण स्वच्छ करायची, म्हणजे आपलं किचनही स्वच्छ राहतो आणि गॅस शेगडी खूप काळी किंवा अशी जास्त करपलेलं होत नाही. कधी कधी दूध वगैरे वतू जातं, तर त्यासाठी आपण ना आठवड्याचं ठरवून ठेवायचं आणि ज्यावेळेस दूध वतू जाईल ना त्याच वेळेला पटकन गॅस पुसून घ्यायचा, असं पूर्ण करपून द्यायचं नाही, नाही तर आपल्यालाच डबल काम वाढत राहतं. त्यामुळे मी ताईंना हे टिप्स देऊ शकते, म्हणजे मी जसं करते माझ्या घरामध्ये तसं तुम्हाला सांगते. तर कधीसुद्धा दूध वतू वगैरे गेलं की पहिल्यांदा लगेचच दूध कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, नाहीतर तेच दूध आपण दुसरं काय स्वयंपाक करायला सुरुवात केली की दूध करपून जातं आणि मग परत डबल मेहनत करून आपल्याला ती गॅस शेगडी घासून घ्यावी लागते आणि जाळी वगैरे पण खूप खराब होऊन जाते. तर लगेच पुसून घ्यायचं आणि शक्यतो दूध ओतू जाऊ नये म्हणून दुधामध्ये एखादा चमचा टाकून ठेवायचा पळी वगैरे, म्हणजे दूधही ओतू जात नाही आणि छान दूध तापतंही. आणि बारीक गॅसवरतीच करून ठेवायचं दूध, दुधाचा गॅस ठेवायचा आहे म्हणजे छान असं दूध पण उकळून निघतं आणि एक आपल्याला मनासारखं ओतूही जात नाही असं होतं. तर मी क्लीन करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता हेच लावायचं राहून गेलं ते मला, जे गॅसच्या साईडला जे मिळतात कड्या छोट्याशा त्या लावून घेत होते. आता ते लावलेच नव्हते, स्वच्छ करून ठेवलं होतं आणि स्वयंपाकाला जशी सुरुवात केली होती ते माझ्या लक्षातून गेलं होतं ते लावायचं आणि ते लावणं खूप गरजेचं असं मला वाटतं. लावल्यानंतर कसं होतं, काही होतं वगैरे गेलं तर बर्नर कशी जात नाही ते असं होतं. तर मी आता भांडी घासायला सुरुवात करायची होती मला, पण सकाळी काय केलं मी भांडी वगैरे काहीच मांडली नाही. जी रात्री घासून ठेवली होती ती भांडी तशी ठेवली होती आणि पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला होता. आणि आता राहिलेली भांडी बेसिंगमध्ये आहेत, तर बेसिंगमधली भांडी आता घासायची म्हणून म्हणलं पहिली वाळलेली भांडी होती तर ती लावून घ्यायची पहिली. असं कसं होतं, जास्त ओली भांडी मांडणीवर ठेवली की मांडणीला परत दुसरी भांडी खराब होतात ओली झाल्यामुळे, म्हणून पूर्ण भांडी सुकवून घ्यायची आणि त्यानंतरच मांडायची. तर असं माझं छोटं मोठं रोजचं रुटीन असतं आणि हे रुटीन तर सगळ्याच ताई म्हणजे करत असणार आहे, एवढं खरं आहे. पण घरामध्ये किती काम असतात हे कोणाला लक्षात येत नाही, पण भरपूर असे काम असतात आणि ते काम करत करत मी शिलाई काम पण करत असते. तर आता एक एक मशीन लावून ठेवली की इकडं भांडी वगैरे क्लीन केली की मशीनला बराच वेळ लागतो, तोपर्यंत माझी भांडीही झाली होती आणि घरात क्लीन करून घेतलं किचन वगैरे आणि हॉलमध्ये जास्त काही पसारा नव्हता केला आज मुलांनी, त्याच्यामुळं तिकडं काय जास्त गरज नव्हती काय करण्याचे काम. आणि एक फरशी वगैरे पुसायची होती, पण ते काय मी तुमच्याशी शेअर नाही केलं ना तर खूप ब्लॉग मोठा होऊन जातो. तर फरशी पुसून घेतली होती दुपारी. तर म्हणलं सगळेच शूट करत बसलं ना की ब्लॉगही खूप मोठा होऊन जातो आणि तुम्ही पण कंटाळून जाताल. तर बायकांचं रुटीन कसं असतं ते तुम्ही थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ पाहायला मला नक्कीच कमेंट करून सांगत जावा आणि माझ्यासारखं तुमचंही रुटीन असेल तर नक्की ते सुद्धा सांगत जावा. अजून तुम्ही काय बदल करत असता तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ते पण नक्की शेअर करत जावा.
आणि कुठलीही कामं वेळच्या वेळेला केली ना की आपल्यालाही त्रास होत नाही. आणि जर तुम्ही माझ्यासारखंच घरात बसूनच चार पैसे कमवत असाल तर तुम्ही नक्की हे रुटीन वापरत जावा. जिथल्या तिथं ज्यावेळेस त्यावेळेसला कामं करायची, म्हणजे जास्तही लोड होऊन द्यायचा नाही. आणि वरच्यावर आपण किचन पण क्लीन करून क्लीन ठेवत जायचा, म्हणजे आपल्यालाच त्या गोष्टीचा त्रास होत नाही की मग एकाच दिवशी खूप कामं काढायची आणि ती करत बसायची असं होतं. त्यामुळे ना वरच्यावर सगळी स्वच्छता करायची आणि धान्य वगैरे कुठलं धान्य कसं ठेवले, स्वच्छ आहे का नाही ते पण व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि आठवड्यातून दोन आठवड्यातून आपलं दळणं वगैरे असतील तर ते दळण वगैरे वरच्यावर करून ठेवायची. आणि पूर्ण पीठ वगैरे संपस्तोपर्यंत तुम्ही बसत जाऊ नका. आणि घरातलं मीठ, पीठ आणि तेल कधी संपून द्यायचं नाही एवढं लक्षात घ्यायचं. तर माझं असंच असतं, मी दळण वगैरे कधी दळण मी कधीच संपून देत नाही. तर द कपडेही झाले होते आणि कपडे वाळले होते, तर म्हटलं चला एक दोन ब्लाऊजचं कटिंग झालं होतं माझं आणि वाळून वाळल्यानंतर कपडे, आज ऊन पण होतं, तर कपडे वाळले होते, तर म्हटलं चला आता कपडे काढून घ्यायची. तर कपडे वाळून झाल्यानंतर कपडे म्हणलं काढायचं काम चालू होतं माझं. लगेचच्या लगेच मग कपड्यांच्याही घड्या घालून घेतल्या. नाहीतर काय होतं, ह्या वेळेची त्यावेळेसला ठेवलं की कपडे मग खूप कंटाळून जातो आणि जास्त कपड्यांचा लोड होऊन जातो. तर शाळेचे कपडे आणि सगळ्यांची वेगवेगळी कपडे ठेवते मी, म्हणजे कसं होतं आपल्याला ज्या त्या कपड्यात टाकता येतं आपल्याला, असं करत असते. आणि वरच्यावर असे कपडे लगेचच्या लगेच घड्या घालून ठेवलं. तर आता चार साडेचार वाजत आले होते बरं का, तरी पण तुम्ही शेजारी पाहत असाल दिव्यात, म्हणजे दिवा अजून तेवतच होता, म्हणजे चालूच होता दिवा. तर दिवाही चालू होता, साडेचार वाजत आले होते आणि मी कपडे वगैरे काढून ठेवली होती. फक्त वाळत घालताना शूट नाही केलं बरं का, का तर सगळं शूट करणं म्हणजे खूप ब्लॉग पण मोठा होऊन जातो. तर म्हटलं चला कपडे वाळली होती तर पटकन घड्या वगैरे घालून करून ठेवायचे त्या. आणि मग राहिलेला ब्लाऊज पण क शिवायचा होता मला. तर म्हटलं चला आता हा दुसरा ब्लाऊज घेतला होता शिवण्यासाठी मी, जे कटिंग केलं तर हा ब्लाऊज मी आता तुम्हाला उद्या दाखवेल. तर हे साडेचारच्या नंतर मी हा दुसरा ब्लाऊज शिवाय घेतला होता आणि एक साधा घेतला होता. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी पहा. आणि घरच्या बाईला काय काय काम असतं तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. आणि घर सांभाळून आणि छोटासा माझा घरगुती बिझनेस कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. तर ही अशी कला तुम्ही नक्की शिकून ठेवा. अशी कला शिकली तर तुम्हाला कोणापुढे हात पसरायची वेळ येणार नाही, हे नक्कीच आहे. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा कला तुम्हाला शिकायला आवडतात का मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चला भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्की.